असं आहे का आता हायकोर्टच्या माध्यमातून जे आज सभागृहामध्ये सांगितलं हायकोर्टची आज त्याच्यावर स्थगिती आहे पण आमचा मुद्दा एवढा आहे की काही टक्के आयटीआय ला द्यावं आणि काही टक्केवर उर्दू भवन बांधावं या गोष्टीला आमचा विरोध आहे आमचं म्हणणं आहे की जेव्हा आयटीआयची घोषणा झाली दहा हजार विद्यार्थीनी तिथे ऍप्लिकेशन केलं की नाही दहा हजार एका बाजूला आपण बेरोजगारी मिटवण्याची भाषा करतो आणि दुसऱ्या बाजूला उगाच हे तुष्टीकरणाचं राजकारण करतोय आता तुम्हाला मी माहिती अशी जे की सभागृहामध्ये पण दिली त्या पूर्ण परिसरामध्ये बारा उर्दू लर्निंग स्कूल बारा उर्दू शाळा आहेत आणि जसं मीरजीनी सांगितलं दहा विद्यार्थी वीस विद्यार्थी आठ विद्यार्थी जेव्हा एवढे उर्दू शाळा असून पण तिथे अगर तुम्हाला विद्यार्थी भेटत नाहीये तर तिथे तुम्हाला उर्दू भवन कशाला पाहिजे गोटा घ्यायला मुद्दा माझा एवढाच तुम्हाला की जेव्हा तिथे आयटीआय जाहीर केल्या केल्या जेव्हा तिथे दहा हजार विद्यार्थी अप्लिकेशन येतं जेव्हा मंत्री महोदय सांगतायत की के केंद्र सरकारची विश्वकर्मा योजना राबवण्यासाठी आम्ही हा पूर्ण आयटीआय सेंटर वापर वापरू एवढ्या तरुणांना तरुणींच्या दोन हाताला काम तिथे मिळू शकतं तर मग आपल्याला गाडी कुरवत कशाला बसायचंय आणि मग तुम्हाला तुम्हाला हे उर्दू भवन बांधायचं असेल तर बांधा ना मातोश्री दोनची जागा आहे ना तोडा तिथे आणि बांधून टाका ना तिथे तसं पण तिथे धर्मांतर झालेलं आहे तिकडच्या राहणाऱ्या लोकांचं म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे जे मिरजींची मागणी आमच्या सगळ्यांची मागणी एवढीच होती की तिथे अर्ध उर्दू भवन अर्धी आय टी आय करण्यापेक्षा पूर्ण ते उर्दू भवन बाजूला करा आणि तिथे पूर्ण आयटीआय बांधा एवढीच आमची मागणी होती मला गरज पडणार नाही सरकार आमचं आहे जसं आम्ही तिथे राम मंदिर बनवतो आयोज्याला तिथं आयटीआय चला धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका